नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी मराठी विषयाचे प्रकरण नंबर 20 एक भारतीय संशोधन स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. खरे वजन मापणारे यंत्र तयार करावे असे डॉक्टर भिसे यांना का वाटले? उत्तर पाहूया. डॉक्टर भिसे यांच्या लहानपणी एका दुकानदाराने वजन मापात खोटेपणा करून त्यांना कमी साखर दिली. यावर वाद घालूनही दुकानदाराने त्यांचे ऐकले नाही. तसेच वाटेत साखर खाल्ल्याचा आरोप वडिलांनी त्यांच्यावर केला. डॉक्टर भिसे यांच्या बालमनाला ही गोष्ट चांगलीच लागली. म्हणून खरे वजन मापणारे यंत्र तयार करावे असे त्यांना वाटले. प्रश्न क्रमांक 2, आ. डॉक्टर भिसे यांना परदेशात जाण्यासाठी कोणी कोणी प्रोत्साहन दिले? उत्तर, सायंटिफिक अमेरिकन या मासिकात डॉक्टर भिसे यांच्या वजनमाप यंत्राच्या शोधाचा विशेष उल्लेख वाचून शेठ एम. एम. गोकुळदास यांनी न्यायमूर्ती रानडे व नामदार गोखले व दिनशा वाच्छा यांना माहिती दिली. या सर्वांनी डॉक्टर भिसे यांना परदेशात जाण्यासाठी प्रोत्साहन दिले. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. स्वयंचलित तोफ तयार करण्यासाठी डॉक्टर भिसे यांनी का नकार दिला? उत्तर, इंग्लंड व आफ्रिका यांच्या युद्धाच्या वेळी कारखानदारांनी डॉक्टर भिसे यांना स्वयंचलित तोफ करण्यासाठी विनंती केली. तोफेने माणसांचा संहार होईल म्हणून मानवतेच्या भूमिकेतून स्वयंचलित तोफ तयार करण्यास डॉक्टर भिसे यांनी नम्रतापूर्वक नकार दिला. प्रश्न क्रमांक 2, विरुद्धार्थी शब्द लिहा. अ. पारतंत्र्य, स्वातंत्र्य. आ. कमी, जास्त. ई. खोटेपणा, खरेपणा. ई. प्रतिकूल, अनुकूल. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. प्रश्न क्रमांक 3, चित्र पहा. चित्रात काय काय दिसते ते सांगा. येथे तुम्हाला चित्रात दिलेल्या वस्तूंना काय काय म्हणतात ते विचारलेले आहे. वजन माप यंत्र, वजन काटा, मोठा तराजू, छोटे तराजू, वजने, वजन काटा. तसेच ह्या मोठ्या काट्याला डिजिटल तराजू असे म्हणतात. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. धन्यवाद.